नमस्कार. आज योगेश्वरी विश्वस्त मंडळाची बैठक योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष माननीय तहसीलदार साहेब यांनी बोलवली होती. हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे, निकालाप्रमाणे 1916मध्ये जे ट्रस्टी होते त्या ट्रस्टीमध्ये मी सचिव होतो, मी स्वतः आणि बाकीचे सगळे माझे सहकारी यांना तहसीलदार साहेबांनी आज बैठकीला बोलवलं होतं. आजची बैठक त्यांनी बोलवली आणि हायकोर्टाचा सन्मान केला आणि आमचं म्हणणंही त्यांनी ऐकून घेतलं आणि आजची बैठक अतिशय चांगल्या वातावरणामध्ये तहसीलदार साहेबांनी घेतली आणि हायकोर्टाचा सन्मान करून आमच्याकडे परत 9 महिन्यासाठी कारभार आलेला आहे. आम्ही पूर्वीप्रमाणे जे काम केलं होतं तेच काम पुढे कंटिन्यू करू. माझे सगळे सहकारी आणि तहसीलदार साहेब आम्हाला मदत करतील. सगळ्या भक्तांच्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही ज्या निर्माण केलेल्या आहेत त्यापुढे आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय अंबेजोगाई.
तहसीलदार तथा अध्यक्ष योगेश्वरी देवस्थान कमिटी अंबाजोगाई यांनी आज हायकोर्ट आदेशाच्या अनुसार 2016ची ट्रस्टी जेवढे होते तेवढ्या सगळ्यांना बोलावलं होतं. त्याप्रमाणे हजर झाले सगळे आणि साहेबांनी सांगितलं कोर्टाचा काय आदेश आहे आणि त्या आदेशाचं अनुपालन करणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं आता यापुढं 2016च्या जे ट्रस्टी होते तेच यापुढं कार्यरत राहतील असं सरांनी सांगितलं. आणि त्यामुळं आजपासून आमचं पदार्पण ट्रस्टी म्हणून झालेलं आहे.
या बैठकीसाठी माननीय तहसीलदार व जुनं जे विश्वस्त मंडळ आहे त्यावेळेसचे जे सचिव आहेत तत्कालीन व सध्या आता या 9 महिन्यासाठीचे जे सचिव आहेत ते आदरणीय भगवान बप्पा, गिरधारी सेठ भराडिया, उल्हास काकाजी पांडे, अक्षय भैया मुंदडा, पूजाताई कुलकर्णी, गौरीताई जोशी, कमलाकर काका चौसाळकर, संजयजी भोसले, राजकिशोरजी मोदी साहेब, अशोक काका लोमटे, पृथ्वीराजजी साठे साहेब असे सर्व संध्या अमोल जाधव, श्रीराम देशपांडे असे आम्ही जुने जे 16 विश्वस्त आहेत यांची सर्वांची बैठक संपन्न झाली.
2016च्या ह्याच्यामध्ये तुम्ही पुजारीच्या वतीनं पिटिशन दाखल केलं, त्याच्यानंतरचा काय निकाल त्या संदर्भात थोडं तपशील सांगा.
2016ला पूर्वीच्या 2001च्या निर्णय बीड जिल्हा न्यायालयाच्या निकालाने पुजारी व जुने विश्वस्त अशी मिळून एक योजना सादर केली होती. त्यासाठी बीड ACCकडे आमचा अर्ज प्रलंबित असताना 2016 रोजी बीड ACC यांनी 2016ची स्कीम तयार केली. त्या त्या स्कीममध्ये पुजारी मंडळाचे जे अधिकार होते त्या अधिकारावर बाधा आल्याने पुजारी मंडळ हे जिल्हा न्यायालय अंबेजोगाई येथे त्यांनी अपील दाखल केलेलं होतं आणि त्या अपिलावर ते अपील पुजारी मंडळाच्या विरोधात गेलं. त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठ उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे फर्स्ट अपील दाखल केलं व त्यामध्ये जुने विश्वस्त मंडळी व पुजारी मंडळी यांच्या दोघांच्या वकिलामार्फत युक्तिवाद झाला व पुजारी मंडळांनी त्यांचे निजामकालीन जे अधिकार आहेत ते कोर्टासमोर सादर केले आणि हे सर्व पुरावे बघता उच्च न्यायालयाने दिनांक 6 तारखेला आदेश निकाल जाहीर केला व सदरील प्रकरण हे बीड ACC कडे रिमांड बॅक केलं व कारण की स्कीम बनवण्याचे संपूर्णतः अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना असल्याने प्रकरण रिमांड बॅक केलं व पुजारी मंडळांना दिलासा दिला. याचं 2016 नंतर जुन्या विश्वस्त मंडळींनी एक घटना दुरुस्ती 2018 रोजी केलेली होती व 2018च्या अनुषंगाने एक नवीन विश्वस्त मंडळ त्यावेळेस 2019 मध्ये आलेलं होतं. त्यानंतर 2000 ते ती घटना चॅलेंज, ते जी घटना दुरुस्ती आहे ती सुद्धा चॅलेंज होती आणि त्यानंतर ती रद्द झाल्यानंतर 2024ला बीड ACC यांनी नवीन विश्वस्त मंडळ स्थापन केले आणि त्या विश्वस्त मंडळावर देखील बेकायदेशीरपणे निवड केल्यामुळे जवळपास 5 रीट आणि अमेंडमेंटची एक सहावी रीट अशा 6 रीट प्रलंबित होत्या. दिनांक 6 तारखेला पुजारी मंडळीचा निकाल लागला व दिनांक 8 तारखेला हे या ज्या 5-6 रीट होत्या त्याच्यावरला युक्तिवाद असताना हा निकालाचं वाचन त्या प्रकरणात झालं आणि त्या प्रकरणामध्ये माननीय न्यायाधीशांनी 2016ची घटना रद्द बदल झाल्यामुळे 2018ची अमेंडमेंट व नवीन विश्वस्त मंडळी वरले बेकायदेशीरपणे जे आलेले आहेत त्यानुसार त्यांचे जे प्रकरण आहे सगळे इन्फ्रक्च्युएस केले आणि 2016च्या नंतरचे सर्व निकाल हे रद्दबादल करून त्यांनी प्रकरण डिस्पोज केले. त्यामुळे या निकालामध्ये 2016च्या अनुषंगाने जे जुनं विश्वस्त मंडळ आहे त्यांनी 9 महिने कारभार करावा व बीड ACC यांनी योगेश्वरी देवस्थानची नवीन स्कीम तयार करून त्यामध्ये पुजाऱ्यांचे अधिकार इन्क्लूड करावे असा हा निकाल लागलेला आहे. आणि त्या अनुषंगाने पदसिद्ध तहसीलदार व पदसिद्ध देवस्थानचे अध्यक्ष असल्या या कारणाने त्यांनी आज काल नोटीस पाठवून आज सर्वप्रथम बैठक त्यांनी घेतलेली. या बैठकीसाठी सर्व विश्वस्त मंडळ उपस्थित होते.